गुरुराया गुरुराया अर्जी माझी ऐका हो थोडी, गुरुराया अर्जी माझी ऐका हो थोडी. हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी. गुरुराया गुरुराया अर्जी माझी ऐका हो थोडी, गुरुराया अर्जी माझी ऐका हो थोडी. हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी. माया नदीत पोहता पोहता थकलो मी फार, वेळोवेळी लाटा उसळती जीव कापे थरथर. माया नदीत पोहता पोहता थकलो मी फार, वेळोवेळी लाटा उसळती जीव कापे थरथर. गुरुराया गुरुराया अर्जी माझी ऐका हो थोडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी. या नदीत दोन मगरा आशा आणि मनीषा, कंठ माझा घट्ट धरला काय करू जगदीशा. या नदीत दोन मगरा आशा आणि मनीषा, कंठ माझा घट्ट धरला काय करू जगदीशा. गुरुराया गुरुराया अर्जी माझी ऐका हो थोडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी. दगडा परी जीव देवा झाला बहु जड, या जीवाचं तुमच्या वाचून कोण सोडविल कोड. दगडा परी जीव देवा झाला बहु जड, या जीवाचं तुमच्या वाचून कोण सोडविल कोड. गुरुराया गुरुराया अर्जी माझी ऐका हो थोडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी. तिळभर माझे सार्थक नाही झाले रे देवा, चुकभूल माझी क्षमा करावी तव चरणाशी ठेवा. तिळभर माझे सार्थक नाही झाले रे देवा, चुकभूल माझी क्षमा करावी तव चरणाशी ठेवा. गुरुराया गुरुराया अर्जी माझी ऐका हो थोडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी. गुरुराया गुरुराया अर्जी माझी ऐका हो थोडी, गुरुराया अर्जी माझी ऐका हो थोडी. हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी, हात धरुनी काढा तुम्ही पैल थडी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.